महापालिका क्षेत्राची लोकसंख्या सुमारे 9 लाखांहून अधिक असताना आयुक्त सत्यम गांधी हे आठवड्यातून केवळ मंगळवार दुपारी 3 ते 6 असे केवळ 3च तास नागरिकांच्या अडचणी जाणून घेणार असल्याने अडचणींची सोडवणूक कशी होणार हा संशोधनाचा विषय आहे. सांगली शहरा एवढेच मिरजेचे महत्त्व असताना आयुक्त मिरज विभागीय कार्यालयात का येत नाही असा सवाल करत आयुक्तांनी किमान आठवड्यातून 2 दिवस मिरजेला येण्याबाबत आयुक्तांना सूचना करण्याची मागणी मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांच्याकडे केली आहे. गुरुवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काझी, अध्यक्ष राकेश तामगावे, नरेश सातपुते, तौफिक देवगिरी, अभिजित दाणेकर, रामलिंग गुगरी, सलीम खतीब, वसीम सय्यद, शब्बीर बेंगलोरे, झिशान मुश्रीफ, शमशोद्दीन देवगिरी आदी सदस्यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची मिरज शासकीय विश्रामगृहात भेट घेतली. मिरजेला पूर्णवेळ अतिरिक्त आयुक्त, अतिक्रमण हटाव प्रमुख, आरोग्य अधिकारी नेमण्याची तसेच स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार मिरजेचा पदभार असलेल्या अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्तांना देण्याची मागणी केली. तसेच शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासह अन्य 5 रस्त्यांचे रस्ता रुंदीकरण, भाजी मंडईचे काम पूर्ण करणे, रस्त्यासाठी येणाऱ्या निधीचा विनियोग होण्यासाठी रोड रजिस्टर ठेवणे, भटक्या कुत्र्यांचे कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यासाठी हैदराबादच्या धर्तीवर उपाययोजना करण्याबाबत निवेदन देण्यात आले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी महापालिका प्रशासन आणि मिरज सुधार समिती यांची संयुक्त बैठक लावून प्रश्नांची सोडवणूक करण्याचे आश्वासन मिरज सुधार समितीला दिले, असे ॲडव्होकेट ए. ए. काझी यांनी सांगितले. आयुक्त सत्यम गांधी यांनी पदभार स्वीकारल्यानंतर महापालिका क्षेत्रातील समस्यांबाबत सुमारे 100हून अधिक प्रशासनाच्या बैठका आणि अनेक ठिकाणी पाहणी केल्या. मात्र निर्णयाची अंमलबजावणी 0%. आयुक्तांचा आणि अन्य अधिकाऱ्यांमध्ये समन्वयाचा अभाव असल्याने निर्णयाची अंमलबजावणी होत नसल्याची टीका मिरज सुधार समितीनं केली आहे.
आज आम्ही सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील यांची मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी भेट घेतली आणि त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला सकारात्मक त्यांनी प्रतिसाद दिला. आमची मागणी एवढीच होती की सांगली एवढं महापालिका क्षेत्रात लोकसंख्या साधारण 9 लाखाच्या वर आहे, असे परिस्थिती असताना आयुक्त साहेब फक्त मंगळवारी 3 ते 6 फक्त 3 तास फक्त मिरजकर नागरिकांना देत असतात. आणि त्यात आमची अशी मागणी होती की सांगलीपैकी एवढंच मिरजेचं महत्त्व आहे, सांगलीला पूर्ण वेळच आयुक्त साहेब असतात आठवड्याचे, तर आमची मागणी आहे की किमान 2 दिवस आयुक्त साहेबांनी मिरजेसाठी पण वेळ देणे गरजेचे आहे. मिरजेतील नागरिकांना सांगलीला येऊन ते नागरिक ते प्रश्न सोडवणं हे अतिशय चुकीचं आणि म्हणजे अव्यवहारिक आहे. त्या संदर्भात आम्ही माननीय पालकमंत्री साहेबांनी विनंती केली की तुम्ही आयुक्त साहेबांना सूचना करावी की मिरज विभागीय कार्यालयामध्ये आयुक्त साहेबांनी आठवड्यातून 2 दिवस त्यांनी देणे गरजेचं आहे, जेणेकरून इथल्या ज्या काय मिरजेतील अडचणी असतील त्या स्थानिक पातळीवर मिरजेत सोडवणं अतिशय सोयीस्कर होणार आहे. त्याचबरोबर मिरज शहरातील काय प्रलंबित प्रश्न असतील, मिरज शहरातील रस्ता रुंदीकरणाचा विषय असेल, छत्रपती शिवाजी महाराज रस्ता रुंदीकरणाचा विषय असेल किंवा त्याचबरोबर भाजी मंडईचा विषय असेल, या सगळ्या संदर्भात आम्ही माननीय पालकमंत्री साहेबांनी चर्चा केली. पालकमंत्री साहेबांनी आम्हाला मिरज सुधार समितीला आश्वासन दिलेलं आहे की लवकरच महापालिका प्रशासनासोबत मिरज सुधार समिती बैठक लावण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्याबद्दल मी माननीय पालकमंत्री साहेबांचा मनपूर्वक आभार मानतो.